नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना श्लोक दादूस चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की उद्या आहे मंगळवार, तर उद्या आहे मोठी एकादशी म्हणजेच की उत्पत्ती एकादशी आहे. तर आजच्या दिवशी मग आपल्याला काही उपाय करायचे आहे. तर प्रत्येक महिन्यात येणारी एकादशी वेगवेगळ्या नावाने ओळखली जाते. तर धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी एकादशी मातेचा जन्म झाला म्हणून तिला उत्पत्ती एकादशी म्हणतात. तर पौराणिक कथेमध्ये सांगितल्याप्रमाणे माता एकादशीच्या दिवशी मूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. तर मग उत्पत्ती एकादशीचे व्रत केल्याने जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येते असे म्हटले जाते. तर मग आजच्या दिवशी आपल्याला म्हणजेच की तिथी आजच्या एकादशीच्या तिथीला भगवान विष्णूंची पूजा केल्याने आपली मनोकामना पूर्ण होते. तर मग आजच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, तर एक गाईला एक अशी वस्तू खायला द्यायची आहे ज्यामुळे काय होईल की आपल्या घरातील इडापिडा असेल किंवा लहान मुलांना नजरबाधा होत असेल किंवा सतत दारिद्र्य येत असेल, पैशाच्या अडचणी निर्माण होत असतील, तर मग आजच्या दिवशी आपल्याला गाईला एक वस्तू खायला द्यायची आहे. तर ती कोणती वस्तू खायला द्यायची आहे आणि कधी द्यायची आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर मग सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे एकादशी म्हणा किंवा पौर्णिमा अमावस्या आल्यानंतर आपण आजच्या दिवशी हे सगळे शुभ दिवस मानले जातात किंवा गुरुवार असेल तर ह्या दिवशी मग आपण काय करतो की दोन थेंब पाण्यामध्ये गंगाजल टाकून स्नान करतो. तर का करतो की आपल्या घरातील व्यक्तींमधली नकारात्मकता निघून जाण्यास किंवा घरात एखादी व्यक्ती अशी असते की सतत नकारात्मक बोलत असते, आपण किती जरी चांगलं सांगत असेल तरी ती ऐकण्यास म्हणजेच की तयार होत नाही. तर त्या व्यक्तीमधील नकारात्मकता हळूहळू का होईना कमी होण्यासाठी म्हणून मग आपल्याला दोन थेंब त्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून त्या व्यक्तीला स्नान करायला द्यायचं आहे. म्हणजेच की घरात जर एखादी व्यक्ती आजारी असेल तर त्या व्यक्तीसाठी पण तुम्ही दोन थेंब गंगाजल टाकून स्नान करायला ते पाणी दिल्यानंतर त्या व्यक्तीमधील पण न आजार पण बरं होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे मग घरात प्रत्येक कानाकोपऱ्यांमध्ये जे आपण पाणी शिंपडणार आहोत त्यामध्ये थोडीशी हळद आणि दोन थेंब गंगाजल टाकून पाण्यामध्ये ते घराच्या बाहेर पण पाणी शिंपडायचं आहे आणि घरामध्ये मग घरातील पण नकारात्मकता निघून जाते आणि वातावरण प्रसन्न राहते. तर मग आजच्या दिवशी आपल्याला एक गाईसाठी गाईला एक अशी चपाती द्यायची आहे खायला की त्यामुळे आपल्या घरातील काय होईल की सगळ्या देवांचा आशीर्वाद आपल्याला लाभेल आणि मग आपल्या घरातील दारिद्र्य नष्ट होईल. तर मग हा उपाय तुम्ही दिवसभरातून कधी पण करू शकता. आता तुमच्या घरी जर गाय असेल तर तुम्हाला लांब जाण्याची आवश्यकता नाही. जर तुमच्या घरी गाय नसेल तर मग तुम्हाला एखाद्या गोशाळेत जायला लागलं तरी हरकत नाही, पण तिथे जाऊन तुम्ही हा उपाय करू शकता. त्यासाठी तुम्हाला एकादशीचा उपवासच करणं गरजेचं आहे का, तर असं नाही. तुम्ही एकादशीचा उपवास जरी नाही केला तरी पण तुम्ही हा उपाय करू शकता.
तर मग काय करायचं आहे, आता आपण ज्यावेळेस घरात चपाती वगैरे बनवतो त्यातलीच चपाती न घेता आपल्याला एक वेगळी चपाती बनवायची आहे आणि त्या चपातीमध्ये मीठ वगैरे न टाकता अशी चपाती आपल्याला बनवायची आहे. आणि मग ती चपाती एक मग त्या चपातीला काय करायचं आहे, आपल्याला एक तासभर अगोदर किंवा अर्धा तास अगोदर थोडीशी हरभरा डाळ भिजत ठेवायची आहे. आणि मग ती भिजवलेली डाळ जी चपाती तुम्ही बनवली आहे त्या चपातीवरती थोडीशी डाळ टाकायची आहे. आणि मग थोडंसं गाईचं शुद्ध तूप असेल तर थोडंसं तूप टाकायचं आहे आणि मग चिमूटभर हळद टाकायची आहे. आणि मग तुमच्या घरी गाय असेल तर मग नसेल तर मग गोशाळेत जा तुम्ही आणि जाताना एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. आणि मग तीन केळी पण तुम्हाला घेऊन जायचं आहे. आता तुम्हाला केळी शक्य नाही झाल्या तर मग हिरवा चारा भेटला तर तुम्ही हिरवा चारा पण घेऊन जाऊ शकता. आणि मग गाईसोबत जर तिथं वासरू असेल तर तुम्ही वासराला पण खायला घेऊन जायचं आहे. आणि मग तिथे गेल्यानंतर गा गोमातेची मग अगोदर पूजा करायची आहे, हळदी कुंकू लावायचं आहे, फुल वगैरे न्यायचं आहे. आणि मग गोमातेला तुम्ही जी चपाती दिली नेली आहे ती चपाती मग खायला द्यायची आहे. आणि त्यानंतर मग त्या जे तीन केळी नेल्या आहेत त्या तीन केळी पण तुम्हाला खायला द्यायचं आहे. आता तुम्हाला तुमच्या हाताने जरी खायला देणं शक्य झालं नसेल तर मग तुम्ही एखाद्या वस्तूमध्ये पण तुम्ही मग तिथे ठेवू शकता आणि मग ती खायला देऊ शकता. आणि मग त्यानंतर गोमातेला तीन प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आणि प्रदक्षिणा घालून झाल्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं मग एकवीस वेळा मंत्र म्हणायचा आहे. आता तुम्हाला ग गोमातेसमोरच बसून जर मंत्र म्हणणं शक्य होत असेल तर मग तुम्ही तिथे बसूनच म्हणू शकता. जर तिथे बसून शक्य होत नसेल तर मग घरी आल्यावर पण तुम्ही म्हणू शकता. आणि मग त्यानंतर गोमातेच्या पाठीवर हात फिरवायचा आहे आणि तुमची जी पण काही इच्छा असेल, तुमच्या मुलांची इडापिडा म्हणा किंवा मुलांच्या अभ्यासात प्रगती होत नाही किंवा तुम्ही एखादा व्यवसाय करता, तुमच्या घरात एखाद्या व्यक्तीला आजारपण आहे, खूप दवाखाने केले तरी पण बरं होत नाही किंवा तुम्हाला तुमच्या मुलाला नोकरीमध्ये यश मिळत नाही, जी पण काही इच्छा असेल ती इच्छा गोमातेला सांगायची आहे. आणि मग त्यानंतर तिथून मग घरी यायचं आहे. मग घरी आल्यानं घरी येत असताना कोणाशीही बोलायचं नाही. आता तुम्ही जर हा उपाय घरीच असेल गोमाता तुमच्या तर घरीच उपाय केला तर हरकत नाही, पण लांब जर कुठे गेलात तर मग येताना मग रस्त्यामध्ये न थांबता सरळ घरी निघून यायचं आहे. आणि घरी आल्यानंतर मग काय करायचं आहे, हातपाय धुवायचे आहेत. आणि मग तुम्ही जर तिथे मंत्र नसेल म्हटला तर मग घरी तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे. तर तो ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा हा मंत्र म्हणायचा आहे. आणि मग हा उपाय जो आहे हा उपाय मग कोण कोण करू शकतं, तर हा उपाय घरातील पुरुष म्हणा, महिला म्हणा, कोणीही हा उपाय करू शकतो. पण महिलांना मासिक धर्म असेल तर हा उपाय करता येणार नाही आणि मग तुमच्या घरात सुतक वगैरे असेल तर मग हा उपाय करता येणार नाही. कारण आपण गोमाता म्हणजेच की गोमातेमध्ये तेहतीस कोटी देव असतात, त्यामुळे मग आपल्याला गोमातेला हात वगैरे लावता येणार नाही आणि हा उपाय वगैरे करता येणार नाही. तर मग काय करायचं आहे या दिवशी, मग आपल्याला ब्रह्मा वेळेत फुले, पाणी, धूप, दीप, अक्षदा यांनी देवांची पूजा वगैरे करून घ्यायची आहे सकाळी लवकर. आणि यामध्ये काय करायचं आहे की फळे आपल्याकडे जर असतील तर मग फळांचा नैवेद्य मग आपल्याला देवांना दाखवायचा आहे. तर आजच्या दिवशी म्हणजेच की दान जर आपण एखाद्या गरिबांना म्हणा किंवा मंदिरात वगैरे फळ वगैरे दान केलं तर ज्या गरजू गरजू लोकांना जर आपण दान केलं तर ते त्याचा लाभ आपल्याला लाखपटीनं आपल्याला त्याचं फल फळ प्राप्त होतं असे म्हटले जाते. तर उत्पत्ती एकादशीला आपण धूप, दिवा, नैवेद्य अशा विविध वस्तूंनी आपण भगवान श्रीकृष्णाची पूजा करावी आणि रात्री म्हणजेच की संध्याकाळच्या वेळेस दीपदान केल्याने आपल्या घरातील इडापिडा, नजरबाधा दूर होण्यास मदत होते. मग त्याचप्रमाणे काय करायचं आहे आपल्याला, आजच्या दिवशी भगवान विष्णूंना पण गंगाजलाने अभिषेक करायचा आहे. ज्याप्रमाणे आपण दोन थेंब गंगाजल टाकून आपल्या घरातील व्यक्तींना स्नान करण्यास पाणी देतो, त्याचप्रमाणे भगवान विष्णूंना पण गंगाजलाने अभिषेक करायचा आहे आणि भगवान विष्णूंना फुले आणि तुळशीची डाळ पण अर्पण करायची आहे. आता शक्य असल्यास जर तुम्हाला व्रत म्हणजेच की एकादशीचा उपवास करणं शक्य असेल तर मग तुम्ही उपवास करू शकता. आणि देवाला ने देवांना नैवेद्य दाखवताना म्हणजेच की सात्विक नैवेद्य दाखवायचा आहे, म्हणजेच की कांदा, लसूण वगैरे मसाल्याचे पदार्थ ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या वस्तू न वापरता आपल्याला मग नैवेद्य दाखवायचा आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही नैवेद्य दाखवता त्यामध्ये भगवान विष्णूंना नैवेद्य दाखवताना तुळशीचा समावेश करावा, म्हणजेच की तुळशीशिवाय भगवान विष्णू प्रसन्न होत नाहीत आणि तुळशी भगवान विष्णूंना तुळस सगळ्यात जास्त प्रिय असते, त्यामुळे तुम्ही आदल्या दिवशीच तुळशीपत्र तोडून ठेवू शकता. तर असे म्हटले जाते की भगवान विष्णूसह देवी लक्ष्मीची पूजा करा आजच्या दिवशी. त्यामुळे काय होईल की जास्तीत जास्त जर आपण भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची जर पूजा केली तर आपल्या घरातील दारिद्र्य नष्ट होण्यास मदत होते. तर हा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्ही दिवसभरातून कधी पण करू शकता, याचं फळ तुम्हाला नक्की मिळेल. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा.